Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
फुल ड्रॉपिंग हा प्रकार अजिबात झाला नाही.
अजिबात झालेला नाही.
जी
फुगवणावरती जास्त कॉन्सन्ट्रेशन होतं.
बरोबर
शायनिंग आणि फुगवणची क्षमता जी आहे ती जास्त झालेली आहे.
बरोबर
सेटिंग होण्याचं प्रमाण वाढण्यात.
खूप आहे. या उमरान बोरांची लागवड गेल्या तीन वर्षापासून जितेंद्र दत्तात्रय पाटील यांनी त्यांच्या शेतामध्ये केलेले आणि त्यांचा दोन वर्ष झालं हा बाग त्यां बाग ते धरतात आणि त्याच्यामधून त्यांना ह्या वर्षी त्यांनी रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनाचा पहिल्यापासून जे आत्ता एक महिना राहिला हार्वेस्टिंगपर्यंत कशा पद्धतीनं त्यांना रिझल्ट मिळाला आहे आणि कशा पद्धतीनं उत्पादन वाढून त्यांना कशा पद्धतीने समाधानकारक रिझल्ट मिळाला आहे. आणि आत्ता ह्या वर्षी पावसाचं प्रमाण खूप होतं, त्याच्या कमी होतं, पाऊस खूप कमी होता, त्याच्यामुळे काय झालं की बऱ्याचशा बागा हा ड्रॉपिंग म्हणजे फळ ज्यावेळेस सेटिंग लागायचे किंवा फुलकळी यायची त्यावेळेस ड्रॉपिंग खूप व्हायचं. पण ज्या जेणेकरून त्यांनी स्वतः हे प्रतिनिधी आहेत रामा ॲग्रोटेकचे, त्यांनी आपल्या शेतामध्ये असा अनोखा प्रयोग केला आणि त्याच्यामधून त्यांचे आज वडील आमचे नाना ते पण आलेले आहेत आमच्या ह्याच्यासाठी.
प्रयोग केला.
तर प्रत्यक्षात आपण नानांना विचारू की बाबा गेल्या दोन वर्षापासून ती बाग लावतात, त्या बागेमध्ये कशा पद्धतीचा बदल ह्या वर्षी दिसतोय, कशा पद्धतीनं पुढे काय भाव मिळू शकतो, कशा पद्धतीनं काय ते आपण प्रत्यक्षात आपण नानांशीच बोलूया. नमस्ते नाना.
नमस्कार.
नाना, जसं की आपण तुम्ही मला म्हणले की दोन वर्षापेक्षा मला ह्या वर्षी जरा बागेमध्ये जरा फरक वाटतोय, म्हणजे नेमका कसा फरक वाटतोय तुम्ही शेतकरी बांधव?
फरक म्हणजे दोन वर्षापूर्वी पहिल्या वर्षाला कमी होता, म्हणजे सेटिंग लहान होती बुवा त्यावेळेस झाडाची.
हां हां बरोबर बरोबर
त्यानंतर दोन वर्षाने मागच्या वर्षी थोडे वाढलेले होते झाडं, तर थोडं प्रमाण थोडं वाढलं होतं, परंतु ते फुगवण किंवा हे शायनिंग येत नव्हती.
हां हां बरोबर, शायनिंग बरोबर
आम्ही एक भरपूर केलं, पण ते आम्ही रामा प्रोजेक्टचं औषध घेतलं, त्याच्याने काही ना काही आम्हाला मिळालंच.
बरोबर.
हो तर
बरं, तुम्ही मला सांगा नेमकं आता सेटिंग कशा पद्धतीचं आहे किंवा कशा पद्धतीचं काय काय फ फुल झालं, जरा तुम्ही दावू शकता का शेतकरी बांधवांना, की जेणेकरून बाबा कसं आहे की शेतकऱ्यांना बी समजलं पाहिजे की ते इथल्या भागात आता बोर खूप आहेत, बोरांच्या बागा, तर तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये केलाय म्हणजे कशा पद्धतीचा रिझल्ट आलाय तुम्ही दावू शकता का शेतकरी बांधवांना, म्हणजे काय?
हो, हे म्हणजे पहिल्याने फार कमी असायचं, या वर्षी जरा बदल झालेला आहे.
हां
यांच्या रामा ॲग्रोटेकचं औषध खतं वापरून जैविकचं, तर याच्यात काही ना काही बदल झालेला आहे.
बरोबर. बदल म्हणजे याचे बोर बोरांचे जे पण सेटिंग पण झालेले आणि फ्लॉवरिंग पण अजून निघतंय.
उगवण चांगला आहे बा, साईज वाढलेली, सेटिंग झालेली, पण ते शकता.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता फ्लॉवरिंग कशा पद्धतीचं आहे, पूर्ण झाड ही लगडलेलं आहे.
हां, हो.
तर मी जितू सरांना विचारू शकतो. जितेंद्र जितू सर, तुम्ही मला एक सांगा सदा, ना नाही इथे इथे की आपण जेणेकरून आपण ही बागेचा जे बार असतो, बार, ही बार धरण्याच्या अगोदरपासून कशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थापन केलं ह्या बागेला?
हो हो.
सुरुवातीला रामा ॲग्रोटेकचा मी आभारी आहे. मी माझा सुरुवातीचा जो प्रयोग आहे तो रामा ॲग्रोटेकचा केला आणि ज्या मागच्या वर्षापासून मला जी सेटिंग, फुगवण, जी मालाची क्वालिटी, गुणवत्ता ही मिळत नव्हती. आज माझा बाग तिसऱ्या वर्षाचा आहे आणि तिसऱ्या वर्षाच्या बागेसाठी प्रोडक्ट वापरून जो माल लबकलेला आहे तो काही कालांतराने हा मुडणार आहे वजनाने. आता कमीत कमी दीडशे ते दोनशे ग्रॅमचं हे फळ झालेलं आहे, तुम्ही पाहू शकतात.
बरोबर, ते फळ झालेलं आहेत, पण तुम्ही कशा पद्धतीनं त्यांना म्हणजे काय कुठली कुठली खतं, कुठली कुठली वॉटर सोल्युबल जे रामा ॲग्रोटेकचे जे उत्पादन तुम्ही वापरले कुठल्या कुठल्या स्टेजवर, ते जरा शेतकरी बांधवांना सांगा.
फ्लॉवरिंगच्या वेळेस मी रामा मॅजिक, सायझर, त्याच्यानंतर खालून नॅनोशक्ती आणि समृद्धीचे ड्रम्स वगैरे कॉम्बिनेशनमध्ये सोडलं.
अच्छा अच्छा, हां, म्हणजे कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही न्या हा ज्ञानशक्ती समृद्धी हे तुम्ही काय केलं, ड्रीपद्वारे दिलं, बरोबर आहे.
ड्रिपद्वारे दिले. हो,
त्यानंतर तुम्ही फ्लॉवरिंग फ्लॉवरिंगसाठी फवारा कुठला घेतला तुम्ही? रामा मॅजिक.
रामा मॅजिकचा.
त्याच्याबरोबर तुम्ही कुठलं कॉम्बिनेशन वापरलं?
मी त्याच्यानंतर सायझर वापरलेलं आहे.
सायझर. सायझर ही कशासाठी वापरलं, म्हणजे काय तुम्हाला वाटलं की सायझर वापरण्याची गरज भासली इतक्या, म्हणजे फ्लॉवरिंग स्टेजला?
फ फ्लॉवरिंग स्टेजला ज्याप्रमाणे रामा मॅजिक वापरल्यानंतर फुलकडी चांगली निघाली आणि त्याच्यानंतर सायझरने सेटिंग होण्याचं प्रमाण वाढण्यात
बरोबर. तुमच्या सेटिंग मध्ये झालं की फुल ड्रॉपिंग हा प्रकार अजिबात झाला नाही.
अजिबात झालेला नाही.
फुल फुल म्हणजे फ्लॉवरिंग जे झालं ते फ्लॉवरिंग झालं की लगेच सेटिंगला गेले बाल, बरोबर आहे.
बरोबर बरोबर हो
म्हणजे तुमचे सेटिंग पण झाली.
हो
सेटिंग झाल्यानंतर तुमचं आता पहिला बघा बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती, तुम्ही Rama magic, steam grow, Sizer, Rama gold हे प्रोडक्ट सगळे वापरले.
बरोबर.
त्यानंतर दुसरी स्टेज तुमची कुठली होती, म्हणजे तिसरी स्टेज कुठली होती, म्हणजे
माझी तिसरी जी स्टेज होती ती फुगवणावरती जास्त कॉन्सन्ट्रेशन होतं.
पडलं रामा ॲग्रोटेकचं
मी त्याच्यानंतर हे आपलं सृष्टीचं ड्रम सोडलेले होते,
सृष्टी. मग सृष्टी तुम्ही सृष्टीवर काय सोडलं होतं अजून?
त्याच्यानंतर केळी स्पेशल सोडलेलं होतं आणि
म्हणजे केळी स्पेशल, म्हणजे केळीचं उत्पादन जे घेतं वाढण्यासाठी ते तुम्ही बोरांवरती वापरलं, म्हणजे कॉम्बिनेशन केलं.
हो हो बोरांवरती वापरले. हो हो फक्त फुगवणसाठी.
कशासाठी केलं की फुगवण फुगवायला.
हो,
मग त्याच्यावर तुम्ही रामा रामा ॲग्रोटेकचं सृष्टी हे प्रोडक्ट आणि त्याच्यावर तुम्ही काय वापरलं, केळी स्पेशल.
केळी स्पेशल.
मग ते असं प्रोडक्ट वापरून तुम्हाला काय असा वेगळा रिझल्ट भेटला?
एक वेगळा म्हणजे लोकांचे जे मी बोर पाहतोय या दुष्काळ परिस्थितीमध्ये त्यांच्या बोरापेक्षा आपलं जे रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरून त्यांच्यापेक्षा काही प्रकारे शायनिंग आणि फुगवणची क्षमता जी आहे ती जास्त झाली.
हा हा क्षमतेवरती जी सृष्टीवर कॉम्बिनेशनला तुम्ही केळी स्पेशल घेतलं, त्याच्यावर रूट मॅजिक घेतलं, ती घेतल्यानंतर तुम्हाला असं अनोखा बदल कितव्या दिवसात, म्हणजे सोडल्यानंतर वॉटर सोल्युबलच्या ड्रीपमधून कितव्या दिवसात तुम्हाला बदल जाणवला?
हो, सातव्या ते आठव्या दिवसापासून.
सातव्या ते आठव्या दिवसापासून. म्हणजे साधारणतः ह्या बोराची साईज म्हणजे किती असताना, म्हणजे किती ग्रॅम मध्ये असताना तुम्ही ते सोडलं?
ते साधारणतः पन्नास ते साठ ग्रॅम असताना सोडलेलं.
पन्नास ते साठ ग्रॅम. आता फळाची किती किती साईज असेल साधारणतः या?
हे साधारणतः जवळजवळ दीडशे ते दोनशेच्या आसपास आहे.
दीडशे ते दोनशे ग्रॅमच्या आसपास आहे.
दोनशे
म्हणजे आठ दिवसामध्ये तुम्हाला अनोखा बदल मिळाला.
बदल.
तर शेतकरी मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनांचा रिझल्ट कुठलेही आपण ॲप्लिकेशन ड्रीपद्वारे जर सोडलं गेलं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला आठव्या ते नवव्या दिवशी तुम्हाला भेटू शकतं, असं शेतकरी मित बांधवांचं म्हणणं आहे. तर असा तुम्हाला आणखी म्हणजे वेगळं म्हणजे साधारणतः आता तुमची युपीला हा बोर जातो साधारणतः, बरोबर आहे.
बरोबर. हो.
गेल्या वर्षी तुम्हाला म्हणजे भाव जे होता बोरांचा त्यावेळेस बोरांची संख्या कशी होती, म्हणजे झाडांवरती सेटिंग कशा पद्धतीची होती, माल किती टक्के निघाला, म्हणजे किती क्विंटलमध्ये निघाला आणि कशा पद्धतीचा रेट मिळाला, आणि तो आता रेट आपल्या बोरां म्हणजे रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून कशा पद्धतीचा रेट मिळू शकतो, ते तुमची अपेक्षा काय, म्हणजे कसे बदल काय झालाय त्याच्यामुळे तुम्ही समाधानी आहात?
मागच्या वर्षी जी माझी सेटिंग होती ती कमी होती, मालाचा वजनाची शायनिंग नव्हती अजिबात, आणि त्याच्यानंतर मालाची गुणवत्ता नसल्या कारणाने रेट पण मला बारा तेरा रुपयानेच भेटला.
हां, बरोबर बरोबर बरोबर,
पण यावर्षी रेट मला अपेक्षित आहे की वीसच्या पुढं जाईल असं.
हां बरोबर, वीसच्या पुढं म्हणजे कशामुळे, म्हणजे ग्लेजिंग आणि चकाकी आणि क्वालिटी, म्हणजे क्वालिटी पण आपण दिलेली आहे, बरोबर, उत्पादन बी वाढवलेलं आहे, मग त्याच्यामुळे तुमच्या अपेक्षित तुम्हाला तुम्हाला रेट पण मिळू शकतो.
ग्लेझिंग क्वालिटी. हो हो. बरोबर. हो.
कारण जसं की महाराष्ट्रामध्ये जसं की मकर संक्रांतीला सणाला जे काय वस्तू आपण मा घेतल्या जातात, तसं छट पूजा जी युपीमध्ये मानली जाते त्या पूजेला आपला बोर ही उमरान बोर तिथं वा वापरलं जातं. आणि त्या सण असतो तसा छट पूजा हा एम पी मधला असतो, त्याच्यामध्ये हा उमरान बोराला म्हणजे ही असतं म्हणजे प्राधान्य त्या पूजेसाठी युपी युपीला.